पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून गाठ, दुःखी संसाराची तोडून गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहून घे सारे फिरवीती पाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
मन शांत होता पुन्हा लागे ओढ, मन शांत होता पुन्हा लागे ओढ, दत्त मांडी गोड संसाराचा थाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून या गाठ, दुःखी संसाराची तोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट.
रामकृष्ण हरी. sadguru pariwarतर्फे सर्व वारकरी भक्तांचे आणि दिंडी प्रमुखांचे मनपूर्वक स्वागत. सर्व वारकरी भक्तांचे आणि दिंडी प्रमुखांचे मनपूर्वक स्वागत. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील sadguru pariwarने वारकरी बांधवांसाठी महाप्रसाद सोहळ्याचे आयोजन केले आहे. सर्व वारकरी बंधू आणि भगिनींना नम्र निवेदन आहे की आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा. या माऊली या महाप्रसादाचा लाभ घ्या. या माऊली या महाप्रसादाचा लाभ घ्या. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. कृपया अन्नाचा अनादर करू नये, अन्न वाया घालू नये. पुन्हा एकदा सर्व माऊलींना नम्र विनंती, आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा. या माऊली या महाप्रसादाचा लाभ घ्या. या माऊली या महाप्रसादाचा लाभ घ्या. आपलीच सेवाभावी संस्था sadguru pariwar Pune, जुने कपडे संकलन व वितरण सेवा. sadguru pariwarचे विविध उपक्रम, गरजवंत नागरिकांसाठी कपडे वितरण सेवा, गरजू मुलांसाठी निवास व भोजन व्यवस्था, पारायण, प्रवचन, पुरस्कार सोहळा व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन, ग्रामीण भागात रुग्णसेवा, फिरता दवाखाना व मोफत औषध सेवा. आदरणीय सर्व देणगीदार व वारकरी बांधवांचे मनपूर्वक आभार. आपलीच सेवाभावी संस्था sadguru pariwar Pune. या माऊली या महाप्रसादाचा लाभ घ्या. या माऊली या महाप्रसादाचा लाभ घ्या.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघ निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, वार करी पंथ पांडुरंग, वार करी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
रामकृष्ण हरी. सद्गुरू परिवारतर्फे सर्व वारकरी भक्तांचे आणि दिंडी प्रमुखांचे मनपूर्वक स्वागत. सर्व वारकरी भक्तांचे आणि दिंडी प्रमुखांचे मनपूर्वक स्वागत. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील सद्गुरू परिवारने वारकरी बांधवांसाठी महाप्रसाद सोहळ्याचे आयोजन केले आहे. सर्व वारकरी बंधू आणि भगिनींना नम्र निवेदन आहे की आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
या माऊली या महाप्रसादाचा लाभ घ्या. या माऊली या महाप्रसादाचा लाभ घ्या. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. कृपया अन्नाचा अनादर करू नये, अन्न वाया घालू नये. पुन्हा एकदा सर्व माऊलींना नम्र विनंती, आपण महाप्रसादाचा लाभ घ्यावा. या माऊली या महाप्रसादाचा लाभ घ्या. या माऊली या महाप्रसादाचा लाभ घ्या. आपलीच सेवाभावी संस्था sadguru pariwar Pune, जुने कपडे संकलन व वितरण सेवा. सद्गुरू परिवारचे विविध उपक्रम, गरजवंत नागरिकांसाठी कपडे वितरण सेवा, गरजू मुलांसाठी निवास व भोजन व्यवस्था, पारायण, प्रवचन, पुरस्कार सोहळा व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन, ग्रामीण भागात रुग्णसेवा, फिरता दवाखाना व मोफत औषध सेवा. आदरणीय सर्व देणगीदार व वारकरी बांधवांचे मनपूर्वक आभार. आपलीच सेवाभावी संस्था sadguru pariwar Pune. या माऊली या महाप्रसादाचा लाभ घ्या. या माऊली या महाप्रसादाचा लाभ घ्या.
पांडुरंग पांडुरंगा धन्य तुझी पंढरी, पांडुरंग पांडुरंगा धन्य तुझी पंढरी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी,
करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी.
पांडुरंग पांडुरंगा. संसारात मन नाही रमले, संसारात मन नाही रमले, पंढरीच्या वाटेनी निघाली पाऊले, पंढरीच्या वाटेनी निघाली पाऊले, घेऊन झेंडा खांद्यावरी झालो तुझा वारकरी, घेऊन झेंडा वारी झालो तुझा वारकरी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी.
करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी.
पांडुरंगा पांडुरंगा. भेटी लागे जीवा लागली से आस, भेटी लागे जीवा लागली से आस, विठू नामाचा मुखी एकच ध्यास, विठू नामाचा मुखी एकच ध्यास. वैष्णवांची गर्दी भारी चंद्रभागा नदी तीरी, वैष्णवांची गर्दी भारी चंद्रभागा नदी तीरी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी.
करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी.
पांडुरंगा पांडुरंगा. सावळ सुंदर रूप वैकुंठाचा हारी, सावळ सुंदर रूप वैकुंठाचा हारी, दोन्ही कर काटेवरी उभा विटेवरी, दोन्ही कर काटेवरी उभा विटेवरी, युगे अठ्ठावीस स्वारी भक्तांसाठी तारणहारी, युगे अठ्ठावीस स्वारी भक्तांसाठी तारणहारी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी.
करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी, करीन पंढरीची वारी आलो देवा तुझ्या दारी.
पांडुरंगा पांडुरंगा.